सांगलीच्या जत साखर कारखान्यावरून आमदार जयंत पाटील आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातला संघर्ष आणखी वाढणार आहे. कारण जत शहरामध्ये साखर कारखाना परत द्या अशा आशयाचे फलक जयंत पाटलांच्या नावाचे विडंबनात्मक फलक शहरात लावण्यात आले आहेत. अज्ञातांकडून रातोरात भला मोठा डिजिटल फलक जत शहरातल्या चौकात लावण्यात आला आहे. यामध्ये जयंतराव तेवढा ढापलेला आमचा साखर कारखाना परत द्या बरं का असा मजकूर लिहित जयंत पाटील यांच्याबरोबर विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांचे कार्टून देखील बनवण्यात आले आहेत. काल जत शहरातले गोपीचंद पडळकर यांचे डिजिटल फलक फाडण्याचा प्रकार घडला होता. यानंतर रातोरात जयंत पाटलांच्या विरोधातले डिजिटल फलक जत शहरामध्ये लावण्यात आले आहेत. काही दिवसांपूर्वी जयंत पाटील यांच्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याच्या नावावर राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना असा डिजिटल फलक झळकवण्यात आला होता. त्यामुळे हा डिजिटल वॉर आणखी वाढणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.